छत्रपती शिवाजी महाराजांनी जंजिऱ्यापासून चार किलोमीटर अंतरावर पद्मदुर्ग वसवून राजापुरीच्या उरावर दुसरी राजापुरी निर्माण केली. मुरुडजवळील कासा बेटावरील हा किल्ला सुमारे दहा एकर क्षेत्रावर वसलेला आहे. मुरुडहून बोटीने अर्ध्या तासात पद्मदुर्ग व त्याचा पडकोट यामध्ये उतरता येते. पुढे पडकोटात डाव्या बाजूला भग्न वास्तूचे अवशेष दिसतात. या ठिकाणी पद्मदुर्गाचा कमळाच्या पाकळ्यांचा आकाराचा बुरुज आहे. यावरूनच किल्ल्यास पद्मदुर्ग नाव दिले गेले. या बुरुजांच्या आत तटबंदीत कोठार आहे. त्यावर आजही तोफा असून तटबंदीत शौचकुपे पाहायला मिळतात. पडकोटाची उत्तरेकडील तटबंदी ढासळलेली असून त्याच्या टोकाला पडक्या वास्तूचे अवशेष आहे. या तटबंदी बाहेर समुद्राच्या बाजूने तटबंदीचा अजून एक घेर पूर्वी होता. पडकोटात ठिकठिकाणी पडलेल्या तोफा व पाण्याचे दोन हौद पाहायला मिळतात. पडकोटाच्या समोरच पद्मदुर्गाचा मागील बाजूचा दरवाजा आहे. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला दोन बुरुज असून बाजूच्या भिंतीतील दगड लाटांच्या वाऱ्याच्या माऱ्याने झिजले आहेत, पण त्यात वापरलेल्या चुन्याचा थर अजूनही तसाच आहे. किल्ल्याच्या मध्यभागी वास्तूंचे अवशेष दिसतात. यापुढे तीन हौद आहेत. या पाठीमागे दोन कोठ्या दिसून येतात. प्रवेशद्वाराच्या समोरच तटबंदीवर जाण्यासाठी जिना असून या जिन्याने वर गेल्यावर प्रशस्त फांजी लागते. या फांजीवरून किल्ल्याला प्रदक्षिणा मारता येते. तटबंदीत जागोजागी जंग्या दिसतात. तसेच किल्ल्याच्या आतील बाजूस पडलेल्या अनेक तोफा दिसतात. बुरुजांना तोफेसाठी सर्व दिशांना झरोके असून या झरोक्यातून कमळ बुरुजाचे अप्रतिम दृश्य दिसते. पद्मदुर्गावरून सामराजगड, जंजिरा व मुरुडचा किनारा दिसतो.